भारत सरकारचे जुलमी कायदे आणि चालकांवरती होणारे अत्याचार या संदर्भात आता वाहन चालक मालक संघटना एकत्र आल्या आहेत. हिट अँड रन कायदा रद्द करण्यात यावा, पासिंग पन्नास रुपये दंड रद्द करण्यात यावा, रोड कर बंद करण्यात यावा, चालकांना एकशे पन्नास किलोमीटर लाख विश्रांतीगृह व गाडीसाठी पार्किंग व्यवस्था केली जावी, अठ्ठावन्न वयावरील चालकास मानधन देण्यात यावं, रोड सुरक्षा कायदा करण्यात यावा, अपघात झाल्यास मारहाण करू नये, पोलीस आर टी ओ फायनान्सचा त्रास यापासून मुक्ती मिळाली पाहिजे, चेकपोस्ट बंद करण्यात यावे, गाडी चालक मालक यांच्यासाठी आयोगाची स्थापना करण्यात यावी, गाडी चालक मालक यांच्यावर अन्याय झालेल्याच्या तक्रार करण्यासाठी गाडी चालक मालक यांच्या संघटनेचे वतीने दहा लाखाचा अपघात विमा करण्यात येईल, खाजगी वाहतूक करणाऱ्या गाड्यांना रितसर परवानगी देण्यात यावी, अशा मागण्या आता चालक मालक संघटनेने ठेवल्या आहेत.
मी आरिफ खान, जय हिंद. मी आरिफ खान, भारतीय वाहन खरेदी विक्री संघटना राष्ट्रीय अध्यक्ष आणि जय हिंद चालक मालक संघटना राष्ट्रीय अध्यक्ष. मी आज तुमच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाला किंवा भारत सरकारला ही विनंती करू इच्छितो की जे पन्नास रुपयाचा दंड तुम्ही जो हायकोर्टाने निकाल दिलाय तो आम्हाला मान्य आहे, पण ज्या दिवशी निकाल लागला त्या दिवसापासून तुम्ही दंड घ्यावा. मागच्या दंडातनं जर हे केलं तर गाड्यांच्या किमती सुद्धा तेवढ्या नाही तेवढे दंड झालेले. तर तो एक निकाल एकनाथ शिंदे साहेब किंवा महाराष्ट्र शासनाला मी विनंती करतो हात जोडून की ते एक दंड मागं घेण्यात यावा आणि जे ड्रायव्हर लोकांसाठी सुरक्षा कायदा उभा करावा, म्हणजे रोडला जर अपघात झाला तर त्याची सुरक्षा देण्याची हमी द्यावी. टोल नाक्यावर रोड टॅक्स तरी घ्यावा किंवा टोल टॅक्स तरी घ्यावा. पर्यावरण कर, पी you see आणि ग्रीन टॅक्स हे ती एकाच प्रकारचे टॅक्स आहेत, ते ती एकाच प्रकारमध्ये एकदाच त्याचं घ्यावं. एकतीसशे रुपये ह्या तिघांचा हिशोब होतो, त्याच्यामध्ये सहा कोटी कमर्शियल गाड्या, कारमध्ये जर हिशोब केला तर नऊ कोटी गाड्या आहेत. आता पी you सीमध्ये शंभर रुपयाने जर हिशोब केला तर नऊ कोटी गुणिले शंभर रुपये दर वर्षाला आम्ही ते देतो. म्हणजे एक रुपयाने जर हिशोब केला तर एकशे पंचेचाळीस कोटी लोकसंख्या आहे आता भारताची. त्याच्यात एका मिनिटाला आम्ही भारत सरकारला किंवा महाराष्ट्र शासनाला एकशे पंचेचाळीस कोटी रुपये आम्ही दरवर्षी दरवेळेस आम्ही एका दिवसात एका मिनिटाला भारत सरकारला देतो. दुसरी राहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो चेकपोस्ट आहे ते जसं मध्य प्रदेशच्या सरकारने एक जुलै दोन हजार चोवीसला चेकपोस्ट बंद केला आहे, तो बी चेकपोस्ट कुठल्याही परिस्थितीत ह्या महाराष्ट्र शासनाने बंद करावा, कारण त्याचा काहीच फायदा नाही. आम्ही चेकपोस्टवरनं अमेरिकेत जात नाही. त्यावेळेस आम्ही ह्या सरकारला मतदान करणार नाही. तर ह्याच्यावर आमची ही भारत सरकारला विनंती आहे, जर तुम्ही सहज घेत असाल, सरकार हे जर सहज घेत असेल तर बेमुदत चक्का जामचा आव्हान मी ह्या तुमच्या माध्यमातून सगळ्या भारतासाठी करतोय.
तुमची संख्या किती आहे?
आमची संख्या भारत भारतामध्ये सहा कोटी ट्रक आणि नऊ कोटी जे कार लाईन आहेत, तर त्याच्यामध्ये आम्ही त्यांना सगळ्यांना बंद करायला सांगू. आमचा आणि ट्रान्सपोर्ट युनियनचा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही. ट्रान्सपोर्ट युनियन आणि आमचा काही एक संबंध नाही. ट्रान्सपोर्ट युनियनवाल्यांनी दोन हजार एकोणीसशे तीस साली ट्रान्सपोर्ट युनियन भारतामध्ये झाली, पण ट्रक ड्रायव्हर, ट्रक मालकांसाठी, गाडी चालकांसाठी यांनी आजपर्यंत कधी आवाज उठवला नाही. डिझेल पेट्रोल वाढल्यानंतर, टोल टॅक्स वाढल्यानंतर बी सध्या आता या महिन्यामध्ये दहा टक्के टोल टॅक्स वाढलेला आहे, त्याच्याबद्दल बी काही आवाज उठवलेला नाही. हिट अँड रनच्या कायद्यात सुद्धा त्यांनी फसवणूक केलेली आहे. हा स्टे फक्त आहे, आज ना उद्या हिट अँड रनचा कायदा लागू होणार आहे, ज्याला दहा वर्षाची शिक्षा आणि सात लाख रुपये दंड आहे. तर हा कायदा फक्त ट्रकवाले किंवा गाडी ड्रायव्हर लोकांसाठी नाही, एकशे पंचेचाळीस कोटी लोकांना हा कायदा लागू झालेला आहे. काय अफवांनी ह्यांनी फक्त ट्रक मालक किंवा काही चॅनलवाल्यांनी माफ करावं, पण काही चॅनलवाल्यांनी फक्त ट्रक दाखवत होते, त्यामुळे लोकांना वाटत होते की हा ट्रकलाच फक्त कायदा आहे. हा सगळा एकशे पंचेचाळीस कोटी लोकांना कायदा आहे. Hit and आर टी ओबद्दल माझं असं म्हणणं आहे की त्यांनी वेळेवर गाड्या पासिंग कराव्यात.
R T O बद्दल तुम्ही काहीतरी बोला.
त्याच्यानंतर त्यांचं इनलिगल त्यांनी पन्नासच्या पन्नास गाड्या, ते सगळ्यात मोठी कंप्लेंट आर टी ओची अशी आहे की प्रत्येक आर टी ओला वेबसाईट आहे, पण फक्त संध्याकाळी पाच ते पंधरा ते वीस मिनिटासाठी ती वेबसाईट खुलली जाते आणि ते बी फक्त एजंट लोकांना खुलती, सामान्य नागरिकांना ती वेबसाईट मिळत नाही. पासिंगसाठी नंबर लावण्यासाठी लोक एक एक महिना महिना तरसत असतात, पण पासिंगच्या टायमाला तीन हजार रुपये एक्स्ट्रा देऊन आर टी ओला पासिंग केली जाते गाडी इनलिगल.
ठीक.
हे इलिगल आहे.
परवा दिवशी सगळ्यांना मी परत एकदा तुमच्या माध्यमातून आवाहन करू इच्छितो की ज्यांना असे मेसेज आलेले आहेत तर आमच्याकडे पाठवावे, आम्ही ते हायकोर्टामध्ये दाखल करून जिथं झालंय तिथल्या पोलीस, त्याचं पोलिसाचं नाव येतं साहेब, काय त्या पोलिसाला हायकोर्टात यावं लागेल. म्हणजे दंड जे तुम्ही ऑनलाईन मारताय ना त्याला आळा बसेल. तुम्ही दंड मारा, आमचं काय ऑब्जेक्शन नाही, नियम आहे हा, पण तुम्ही तुमच्या खाजगी मोबाईलवरनं मारण्यापेक्षा तुम्ही तुमची जी मशीन आहे त्याच्यावर मारा. एक मशीन असतात, पाच पोलीस असतात, मग मशीनवरच जर ऑथराईज नाही, मशीनवर जर जायचं नसेल, मशीनवर जर दोन हजार रुपये दंड असेल तर साहेब आता कोणी पन्नास रुपये शंभर रुपये बी पोलीस घेत नाही, हजार आणि पाचशेच्या पुढे मागतात. तर बायका पोरांना खायला नेत नाही हो ड्रायव्हर लोक दहा रुपयाचं, आणि हे पोलिसांना किती तळतळत असेल, वरून साहेब सोडावं साहेब सोडावं, आतून आई मायवरनं शिवाय देत असेल.
साहेब, माझा एक प्रश्न आहे. आपण आता तुम्ही.